मुंबई Cricket असोसिएशननं यंदाच्या T20 लीगचा चेहरा म्हणून टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्माची घोषणा केली आहे. T20 Mumbai लीगचा तिसरा सीझन येत्या 26 मे पासून सुरू होत आहे. मुंबईतील सर्वोत्तम Cricket प्रतिभेचं प्रदर्शन यात होणार आहे. आजच्या कार्यक्रमात नव्या ट्रॉफीचं अनावरणही करण्यात आलं. रोहित शर्मानंच हे अनावरण केलं. सीझन 3ला आतापर्यंत प्रचंड प्रतिसाद मिळालाय. 2800हून अधिक खेळाडूंनी नोंदणी केली आहे. ही लीग मुंबईतील उदयोन्मुख Cricket प्रतिभेसाठी एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ ठरते. तिसऱ्या हंगामाच्या अपेक्षित पदार्पणासह लीग भारतीय क्रिकेटचे आगामी सुपरस्टार्स तयार करण्यास आणि स्थानिक T20 क्रिकेटच्या क्षेत्रात नवीन मानक स्थापित करण्यास सज्ज आहे.
आपल्यासोबत अजिंक्यजी आहे. सर, ही नवीन सीझन 3 आपण घेऊन येत आहे, त्याबद्दल एक प्लॅटफॉर्म मिळतं मुंबईकरमध्ये जे Cricket आणि कशी आपण तयारी केलेली आहे आणि कसा सीझन असणार हा?
बघा, Cricket आणि क्रिकेटच्या टुर्नामेंट किंवा कुठलेही Cricket ॲक्टिव्हिटीज आहे, हे मुंबई Cricket असोसिएशनसाठी नवीन नाही आहे. हे एक T20 league आम्ही जी काही वर्षापूर्वी चालू होती, मग मध्ये बंद झाली काही कारणाने, काही तांत्रिक किंवा काही कॉन्स्टिट्युशनल गोष्टीमुळे बंद होती. पण कुठेतरी मुंबईच्या प्लेयर्सना एक प्लॅटफॉर्म मिळालं पाहिजे, कुठेतरी एक त्यांना फायनान्शियल स्टॅबिलिटी मिळायला पाहिजे, कारण मुंबईसाठी लीगसाठी कुठल्याही किंवा भारतासाठी खेळण्यासाठी परफॉर्मन्स करायला एक प्लॅटफॉर्म पाहिजे. तर तो प्लॅटफॉर्म काय, तर आमच्या सगळ्या मेंबर्सची अशी इच्छा झाली किंवा त्यांचं मत झालं की आपण एक प्लॅटफॉर्म क्रिएट करू जेणेकरून त्यांना परफॉर्म करता येईल. आणि या प्लॅटफॉर्ममधनं मी म्हणून एक तुम्हाला सांगू शकतो की येणाऱ्या वर्ल्ड कप विनिंग जी टीम असेल त्याच्यामध्ये जो लीगमध्ये खेळणारा जो प्लेअर असेल हा नक्कीच या लीगमधनं येईल, तो मुंबईत येईल. आणि ह्या लीगचे वेगळे वेगळे गोष्टी आहेत, म्हणजे ह्याच्यातून तुम्हाला चांगले ॲनालिस्ट मिळतील, फिजिओ मिळतील, ट्रेनर मिळतील, कोचेस, असिस्टंट कोच, प्रत्येकाला त्यांचे असलेले क्वालिटीज आहेत हे दाखवण्यासाठी एक माध्यम मिळेल. आणि हा T20 Mumbai league हा एक माध्यम आहे. येणाऱ्या काळात नक्कीच चांगले प्लेयर्स इकडनं तुम्हाला मुंबई आणि भारतासाठी भेटतील.
आणि आपले ब्रँड अँबॅसेडर म्हणून रोहित शर्मा पण होते आणि त्यांनी पण सांगितलेलं आहे की कशा हा प्लॅटफॉर्म जे नवीन टॅलेंट आहे त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म आहे आणि पुढच्या म्हणजे वर्ल्ड कप असेल किंवा IPL असेल त्याच्यामध्ये पण इथून प्लेअर सिलेक्ट होऊ शकतात.
बघा, रोहित शर्मा असेल किंवा त्याच्या आधीसुद्धा जे भारताला प्लेयर्स जे दिले मुंबईने, हे आमच्या मैदान क्लब क्रिकेटमधनं आले. तेव्हा मैदान Cricket होतं, आजसुद्धा मैदान Cricket आहे, पण कुठेतरी काळ बदलतोय, काळ बदलतोय तर काळाप्रमाणे चाललं पाहिजे. लीग क्रिकेटला एक IPLच्या माध्यमातून वेगळं वेगळं प्लेयर्सना चान्स मिळतो परफॉर्म करायला. तसंच एक मुंबईनी सुद्धा, मुंबई Cricket असोसिएशननी सुद्धा एक पाऊल उचललं आहे आणि त्याचाच हा भाग म्हणून आज रोहित शर्माच्या हस्ते आम्ही नारळ फोडून लीगचं सुरुवात केली आहे.